बाया गड्यानो ऐका जरा, बाया गड्यानो ऐका जरा, इथे समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे. इथे समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे. मोठ्यानं. अरे किती चाल चांगली आहे ना, चाल चांगली नाही. बाया गड्यानो ऐका जरा, बाया गड्यानो ऐका जरा, इथे समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे. इथे समानता पाहिजे. तुम्ही इथे समानता पाहिजे असं जरी म्हटलं तरी चालतंय, पण मोठ्याने म्हणा ना. आणि झोपत असल्यासारखं नका. सकाळी सकाळी नाश्ता चहा पाणी झाला. चला एकदा एकदा परत हा. बाया गड्यानो ऐका जरा, इथे समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे. इथे समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे. मुलगा असो की मुलगी असो, बाप्या असो की बाई असो, मुलगा असो की मुलगी असो, बाप्या असो की बाई असो, असायला तो कुणी पण असो, असायला तो कुणी पण असो म्हणजे आपल्याकडे फक्त स्त्री आणि पुरुष, बाई आणि गडी असंच नाही, त्याच्यामध्ये ट्रान्सजेंडर व्यक्तींचा पण समावेश आहे. सो त्याच्यामध्ये असायला तो कुणी पण असो, त्यात समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे. अरे माझा एकटीचा आवाज आणि तुमच्या शंभर जणांचा आवाज बघा की. हा? घरदार असो की शेती असो, दोघांच्याही ते नावे असो. घरदार असो की शेती असो, दोघांच्याही ते नावे असो. संतती आणि धनाचा साठा, आपल्याकडं का जमीन, लेकरं याच्यावर बाईचा अधिकार सांगून दिला जात नाही, सगळं ठेवून वाट लावतात बाईला. त्याच्यामुळे संतती म्हणजे लेकरं आणि संपत्ती जे काय हे असतं ना त्याच्यामध्ये संतती आणि धनाचा वाटा त्यात समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे.
त्यात समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे.
वागण्या बोलण्याची संधी असो,
वागण्या बोलण्याची संधी असो,
मत मांडण्याचा अधिकार असो,
मत मांडण्याचा अधिकार असो,
वागण्या बोलण्याची संधी असो,
वागण्या बोलण्याची संधी असो,
मत मांडण्याचा अधिकार असो.
मत मांडण्याचा अधिकार असो.
लहानपणापासून आपलं तोंड दाबल्यामुळं काही असा आवाज निघत नाही. आ? आपल्याला तुला काय कळतंय, तुला काहीच कळत नाही, घरात बस एवढंच आपल्याला सांगितलं जातं, म्हणून हा आवाज निघत नाही. आमचा आवाज मोठ्या याच्यासाठीच आहे की आम्ही ऐकलेलं आहे काही गोष्टी. तर वागण्या बोलण्याची संधी असो,
वागण्या बोलण्याची संधी असो,
मत मांडण्याचा अधिकार असो,
मत मांडण्याचा अधिकार असो,
मर्दानगीचा दबाव नको, अशी समानता पाहिजे, बाया पुरुष समान पाहिजे.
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 दुपारच्या सत्रात मध्ये फार मोठ्या आवाजात म्हणायचं. Thank you.